श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस छान आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्यांच्या घरी स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो आहे तर त्यांनी या चार चुका अजिबात करू नका. जर तुम्ही या चार चुका टाळल्या तर तुमच्यावर स्वामी प्रसन्न होऊन स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि जी तुम्ही स्वामींची सेवा करतात त्यात तुम्हाला परिचिती येऊ लागेल आणि स्वामी समर्थ महाराज सदैव तुमच्या पाठीशी उभी राहतील, तुमच्या घरात सदैव राहतील. बऱ्याच जणांच्या घरात बऱ्याच जणांच्या पाठीमागे दुःख, संकटे, पीडा, अडचणी या लागलेल्या असतात. तुम्ही कितीही स्वामी सेवा केली किंवा तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा कितीही मोठा जर का फोटो असेल आणि फोटो असूनही तुमच्या मागे भोग लागली असतील किंवा तुमचे भोग काहीही करून कमी होत नसेल तर अगदी सेवा करून देखील तुम्हाला अनुभव येत नसेल तर अशा वेळी आपल्याकडून न कळत काही चुका होत असतात आणि या चुकांमुळे आपल्याला इच्छित फळ प्राप्त होत नाही. आपण केलेल्या सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही आणि आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांची परिचिती अनुभव देखील येत नाही. आपल्या घरातून नुसता स्वामींचा फोटो असून त्याला चालत नाही, तर आपल्याला या चार चुका या करायच्या नाहीत. बघा, जर या चार चुका आपल्याला घरात अजिबात करायच्या नाहीत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात जर का स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर पहा, ज्या वेळेस आपल्यावर कुठलंही संकट येते, कुठलीही अडचणी, विघ्न येतात तर अशा वेळेस आपण पूर्ण श्रद्धेने आपल्या स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आपण म्हणायचो आहे की माझे संकटे हे माझे स्वामी नक्की दूर करतील, माझ्या या अडचणी स्वामी दूर करतील, माझे हे विघ्न स्वामी समर्थ महाराज शंभर टक्के दूर करणार आहेत. ज्या वेळेस तुमचं स्वामी समर्थवावर पूर्ण विश्वास असेल, पूर्ण विश्वासाने पूर्ण विश्वास ठेवून तुम्ही त्यांची भक्ती करत असाल तर त्यावेळेस तुम्ही केलेले सेवेचे संपूर्ण फळ तुम्हाला नक्की मिळेल. स तुमचे सर्व अडचणी, विघ्न हे नक्की दूर होतील. बघा, आपल्या घरात जर का स्वामींचा वास असेल, मूर्ती असेल, फोटो असेल तर आपण पूर्ण विश्वास ठेवून त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण जी काही त्यांची सेवा करतो, सेवा पूर्ण विश्वास ठेवून मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायची आहे, तेव्हाच आपले संकटे दूर होतील. त्यानंतर आपल्याला घरात स्वामींचा फोटो असेल तर आपल्याला दररोज स्वामी समर्थ महाराजांना तीव्र मुजरा करायचा आहे. स्वामींना मुजरा अतिशय प्रिय आहे. तुम्ही रोज आंघोळ केल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर स्वामींना मुजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्या कामासाठी बाहेर जात असाल तर त्यावेळेस तुम्हाला देखील स्वामींना मुजरा करूनच बाहेर जायचं आहे. बाहेरून ज्या वेळेस तुम्ही घरात येताल त्यावेळेस देखील तुम्हाला हातपाय धुवून स्वामींना मुजरा करायचा आहे. बघा, ही सवय आपल्याला लावून घ्यायची आहे. ज्या वेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस स्वामींना मुजरा करा, त्यांना निमंत्रण द्या, आमंत्रण द्या की स्वामी माझ्यावर तुम्ही चला. त्यावेळेस पहा तुमचं तुमचं नक्कीच काम पूर्ण होईल. त्याचबरोबर तुम्ही केलेले सेवेचं संपूर्ण फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्याचप्रमाणे बघा, आपण स्वामीसमोर अगरबत्ती किंवा काही ठिकाणी धूप लावत असतो, तर बघा ही साठवलेली उदी आपल्याला रोज आपल्या कपाळाला लावायची आहे. स्वामींची ही उदी आपण रोज आपल्या कपाळाला लावायचीच आहे. त्यानंतर म्हणजेच की आपल्या घरात जर का स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. बघा, अगदी साध्या सोप्या सेवा आहेत, तुम्ही या करू शकता. तुम्हाला टाईम नसेल तरी तुम्ही दिवसभरात त्यांचेच नामस्मरण देखील करू शकतात. त्यांचे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उठता बसता जाता येता तुम्ही जप करायचा आहे. आता ह्या सेवा कोणत्या करायच्या, कोणत्या वेळेत करायच्या ही संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल आयकनला सुद्धा प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. तर बघा, कोणतं जप करायचा, कोणती सेवा करायची, तर बघा स्वामी चारित्र्य सारामृत हे एक भव्य दिव्य ग्रंथ आहे. तर हे एक अतिशय पवित्र असं आणि अनुभव अनुभवसिद्ध ग्रंथ आहे. ज्या वेळेस तुम्ही या स्वामी चारित्र्य सारामृत ग्रंथातील रोज क्रमांश तीन अध्यायाचे वाचन कराल, अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कराल किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कराल, बघा त्यावेळेस तुम्हाला नक्कीच अनुभव यायला चालू होतील. तुम्ही रोज स्वामींची ही सेवा करत करायला चालू करा. पहा, नक्कीच तुमचे प्रश्न सुटतील, नक्कीच तुम्हाला स्वामी तारून नेतील, नक्कीच तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. आपल्याला जास्त काही सेवा करायला जर जमेल जमलत नसेल तर आपण क्रमांश रोज तीन अध्याय पठण करा, एक माळ स्वामी समर्थ महाराज आणि या मंत्राचा जप करा, एक वेळा तारक मंत्र म्हणा. रोज सकाळ संध्याकाळी तुम्ही दोन्ही वेळेला स्वामींना मुजरा करा. पहा, नक्कीच तुमच्या अडचणी दूर होतील. तर हे काही नियम आहेत, या काही गोष्टी आहेत आणि या सवयी आपण आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आणि शक्य झाल्यास आपल्याला स्वामींच्या केंद्रात, मंदिरात आरतीला उपस्थितसुद्धा देखील राहायचं आहे. तुमच्या जीवनात खूप अडचणी असतील तर तुम्ही कंटिन्यू स्वामींच्या केंद्रात जाऊन एकशे आठ वेळा आरती तुम्ही करून पहा. तुम्हाला नक्कीच शंभर टक्के याचं फळ, रिझल्ट, अनुभव, प्र परिचिती यायला मिळेल. त्याचबरोबर जो कुणी स्वामींची मनापासून पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने सेवा करतो त्याला भरभरून आशीर्वाद, भरभरून भरभरून फळ स्वामी महाराज नक्कीच देतात. त्याचबरोबर काही भक्तांना तर स्वामी स्वामी अशी परिचिती देतात की त्यांच्या घरामध्ये न कळत लावलेले अगरबत्तीचा वास दरवळतो, त्याचबरोबर चाफ्याचा वास दरवळतो की स्वामींची ही परिचिती भरपूर भक्तांना अनुभवलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर जर बसताय तर तर तुमच्या डोळ्यामध्ये जर अनपेक्षित अश्रू येत आहे किंवा तुम्हाला जांभळी येते तर समजून जा की स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर देखील आहे. त्याचबरोबर जर तुम्ही स्वामींचे गुरुवार करत असाल तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एक ना एक परिस्थिती नक्की जाणवेल. त्याचबरोबर जर तुम्ही या चुका जर टाळल्या तरच तुम्हाला ह्या परिस्थिती येतील. जर तुम्ही ह्या चुका जर करत असाल चार चुका तर तुम्हाला स्वामी महाराजच कधीची कधीच परिस्थिती तुम्हाला बघायला भेटणार देखील नाही. तुमच्या घरामध्ये अडचणी अडचणीच राहणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य देखील राहील, लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये देखील राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला ज्या या चार चुका आहेत तर त्या चार चुका अजिबात करायच्या नाही. जे काही मी तुम्हाला या गोष्टी सांगितलेल्या आहेत तर ज्यात तुम्ही जर त्याचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांचा वास राहील, त्यांची परिस्थिती तुम्हाला नक्कीच अनुभवायला मिळेल. त्याचबरोबर तुमचं कर्ज दूर होईल, घरामध्ये अडचणी संपत्यान, घरामध्ये सतत निगेटिव्ह जी ऊर्जा येत होती ती नाहीशी होईल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये देखील येणार आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्ही दर गुरुवारी आपल्या उंबरठ्याला सुद्धा तुम्ही हळदीचं लिंपण करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही गुरुवारचे उपवास पकडत असाल तर तुम्हाला सारामृताचे चारित्र्य जे आहे तर ते देखील तुम्हाला वाचायचंच आहे. त्याचबरोबर तुम्ही जर गुरुवार पकडत असाल तर तुम्हाला या गोष्टीचं हे जे काही तुम्हाला फळ आहे तर ते नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्हाला गुरुवारच्या दिवशी किंवा इतर गोष्टी कधीही तुम्हाला कोणालाही वाईट शब्द वाईट बोलायचं नाही आहे. जो कोणी तुमच्या दारात येत असेल तर दारात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर कुणीही घरी आलं, लहान लेकरू असो किंवा मोठे असो किंवा वयस्कर असो, तर तुम्हाला त्यांना पोटभर अन्न द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मुक्या जनावरांना सुद्धा तुम्हाला एखादं अन्न टाकायचं आहे किंवा तुम्ही एखादी भाकर देखील टाकू शकता. आपल्या घरी एखादा व्यक्ती आ व्यक्ती आला तर आपण त्याला आवर्जूनच पोट भरून जेवण दिलं पाहिजे ना त्याला उपाशी पाठवलं पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही दानधर्म देखील करा. दानधर्माने सुद्धा स्वामी खूप प्रसन्न होतात, कारण की दानधर्म केल्याने आपल्याला पुण्यातलं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. त्याचबरोबर जर तुम्ही जर स्वामींची मनापासून पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावाने सेवा करतात तर तुम्हाला भरभरून स्वामी नक्कीच आशीर्वाद देतात, नक्कीच तुम्हाला फळ देखील देतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा. स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.